Manoj Jarange Patil हे तब्बल पाच महिन्यांनंतर आपल्या घरी परतलेत. जालन्यातून बुलेट स्वार होत जरांगे पाटलांनी आपलं घर गाठलं. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या मराठा बांधवांनी जरांगेंच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. घरी परतल्यानंतर जरांगेंच्या कुटुंबियांनी त्यांचं औक्षण करत स्वागत केलेलं आहे. दरम्यान जरांगेंना घरी आलेलं पाहून ग्रामस्थांना देखील आनंद अनावर झाला होता. यावेळी समस्त ग्रामस्थांनी एकच जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. जालन्याहून अंतरवाली सराटीपर्यंत बुलेटवरून स्वार होऊन जरांगे पोहोचले. त्यानंतर त्यांचं गावात पोहोचताच ग्रामस्थांनी जोरदार असं स्वागत केलं, त्यांचं औक्षण केलं. त्यानंतर आपण पाहतोय जरांगे समर्थकांनी गावात हा संपूर्ण जल्लोष केला.
तो खोटं उपटून जर नाही मिळणार परत मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही सांगणार नाही.
समाज अ, प्रगतीकडे गेला पाहिजे, समाज समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपण आपलं घर सोडलं होतं. हे राज्यात आणि देशात अ, क्वचितच असं घडतं की स्वतःचा परिवार सोडून माणसं अ, जनतेसाठी उठतायत, हे असं शक्यतो होतच नाही. परंतु आपण असा निर्धार केला होता की या समाजाला मिळून द्यायचं आरक्षण, त्याशिवाय नाही घरी यायचं, आणि आपण तो पण पूर्ण केलेला आहे.